खरं तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या मातीतून निघून गेले आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गावागावात आणि शहरा शहरात वृद्धाश्रमांची संख्या वाढली. कधीतरी मित्र हो, त्या वृद्धाश्रमाला भेट द्या. अनेक वृद्ध जोडपं तुम्हाला तिथं दिसतील आणि सहज प्रश्न करा, तुमचे पोरं काय करतात? ते वृद्ध जोडपं तुम्हाला उत्तर देईल, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा डॉक्टर आहे. पण त्या वृद्धाश्रमात पडलेला एकही वृद्ध जोडपं तुम्हाला असं उत्तर नाही देणार का माझा मुलगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेतकऱ्याचे आई वडील कधीच वृद्धाश्रमापर्यंत पोहोचत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कोणाचे पोहोचतात मग? मग आपल्या शिकल्या सवरल्यांचे. आपण काय घेतलं शिक्षण, हे काय घेतले संस्कार? मग जिथं आईबापाला सांभाळू शकत नाही ते पोरं हे स्वराज्य काय सांभाळणार? जी पोरं आईबापासाठी जगू शकत नाही ती पोरं या समाजासाठी काय जगणार? मागे विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड चालू होती. राष्ट्रपती APJ Abdul Kalam आणि शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर त्या निवड समितीत होते. एक एक उमेदवार येत होता, कुलगुरू व्हायचं होतं त्यांना, आणि प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न विचारत होते की तुमचं पोरगं काय करतात? आता माशेलकर शेजारी बसले होते, त्यांना प्रश्न पडला, विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड चालू आहे, काही शिक्षण क्षेत्रातलं विचारलं पाहिजे, काही प्रशासनातलं विचारलं पाहिजे, हे काय विचारतायत की तुमचे आई वडील काय करतात? आणि त्यावेळेस कलाम साहेब कडाडले, अरे जी पोरं आई बापाला सांभाळू शकत नाही ती पोरं विद्यापीठ काय सांभाळणार? येतं आम्हाला सांगता येतं नाही येत, कसला समाज घडवतोय आम्ही, कसली पिढी घडवतोय? मग आपल्या पुरतं आपलं जग चांगलं वाटतं, तेवढ्या पुरतं खरं वाटतं, आणि मग चालता चालता सगळं बरं वाटतं, कारण हे आपण निर्माण केलं असतं. मग तरुण पिढी वाहवत जाते, तरुण पिढी वाया जाते, नाक्यावर टप्प्यावर टपोरगिरी करत हिंडते, सिगारेटची दुर्ग उडीत फिरते, मग बापाच्या खांद्यावर पोराची प्रेते येऊ लागतात, मग समाज हळहळतो, वळवळतो, अरे थोडासा चवताळतो, कसं चाललंय, काय चाललंय, कुठं निघालाय समाज, अरे कोण जबाबदार आहे याला? पोरांनी थोर व्हावं यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं. झालोय का आम्ही? कशाचा अभाव? संस्काराचा. अरे दिलाय का आम्ही? आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, मात्र आपला आपण कोणाचा बाप व्हावं हे आपल्या हातात असतं. आपल्याला वाटतं आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावेत, आपल्या पोटी ज्ञानेश्वर तुकाराम जन्माला यावेत, नाही वाटत आपल्याला. खरं तर आजची संस्कृती आपण विसरत चाललो आहे, आपली परंपरा आपण विसरत चाललो आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला सारं जग नवीन वर्ष मनवण्यासाठी उतू जातो. पण मिर्झा रफी बेग साहेबांची एक कविता आहे. मिर्झा साहेब म्हणतात की 31 डिसेंबरचं असं काम आलं रंगात, इंग्रजाईचं भूत घुसलं बायकोच्या अंगात. आता मला बायको नाही, पण ते कवितेमध्ये आहे म्हणून सांगतो. 31 डिसेंबरचं असं काम आलं रंगात, इंग्रजाईचं भूत घुसलं बायकोच्या अंगात, जवळ येऊन मले म्हणे ओ my dear, आता तिले दोन तीन शब्द माहीत असन, ते शिकले असन जास्त, डिअर, रेनडियर. बरं झालं तिले बियर नाही माहीत, नाही तर ते हिअर असतील, मी तिकडे देअर असतो. तुम्ही म्हटलं असतं don't care. 31 डिसेंबरचं असं काम आलं रंगात, इंग्रजाईचं भूत घुसलं बायकोच्या अंगात. जवळ येऊन मले म्हणे, ओ my dear, साजरा करू म्हणे आपण आज हॅपी न्यू इयर. हातात हात घालून दोघस नाचू मस्त, अख्खी एक कोंबडी दोघस करू फस्त. अर्ध्या रात्री घरातले दिवे देऊ मालून, इंग्रजी दारू पिऊ पाण्यामध्ये कालून, रात्रभर खेळू म्हणे पत्ते. आणला म्हणे कॅट, म्या म्हटलं तिले, तू झाली काय मॅट? अरे भारतीय आपण, संस्कृती भारताची, रामाची न लक्ष्मणाची, कृष्णाची आणि पार्थाची. चैत्र वैशाख आपले वाले महिने आणि जानेवारी फेब्रुवारी त्या इंग्रजांचे सोयने. 1 जानेवारीचा तू करू नको हर्ष, आणि गुढी पाडव्याले असते म्हणलं आपलं नवीन वर्ष, आणि गुढी पाडव्याले असते म्हणलं आपलं नवीन वर्ष. खरं तर हे संस्कार.